आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताची महत्त्वाची बातमी, Manikrao Kokate यांचे बंधू विजय कोकाटे आहेत तरी कुठे असा सवाल उपस्थित होतोय. नाशिक पोलिसांकडनं विजय कोकाटेंचा शोध सुरू आहे. विजय कोकाटे यांनी मुंबई उच्च न्यायालयात अटकेच्या स्थगितीसाठी अद्याप अर्ज दाखल केलेला नाही अशीही सूत्रांची माहिती आहे. Manikrao कोकाटेंसह बंधू विजय कोकाटेंविरोधातही नाशिकच्या प्रथम वर्ग न्यायालयानं अटक वॉरंट बजावलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, खरं तर आतापर्यंत विजय कोकाटे यांना अटक होणं अपेक्षित होतं, मात्र अजूनही पोलीस शोध घेतात असं कळतंय.
प्रज्ञा, काल आपण बघितलं तर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माननीय श्री रुपाली नरवाडिया यांनी काल दुपारी खरं तर अटकेचं वॉरंट हे काढलेलं होतं. Manikrao Kokate आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे या दोघांविरोधात खरं तर अटक वॉरंट हे काढण्यात आलेलं आहे. काल सायंकाळी पोलीस आयुक्तालयाकडे हे अटक वॉरंट प्राप्त झालेलं होतं. त्यानुसार कायदेशीर प्रक्रिया खरं तर संपूर्ण पूर्ण केली जाते असं पोलीस प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. मात्र दुसरीकडे आपण जर बघितलं तर एकीकडे Manikrao Kokate यांच्यावरती लीलावती रुग्णालयामध्ये उपचार हे सुरू आहेत आणि मात्र दुसरीकडे आपण बघितलं तर विजय कोकाटे हे नक्की आहेत कुठे हा प्रश्न जो आहे तो खरं तर कायम आहे. विजय कोकाटे हे सध्या not reachable आहेत आणि त्यांचा शोध खरं तर पोलिसांकडून सुरू आहे. एकंदरीतच आपण बघितलं तर Manikrao Kokate यांनी शुक्रवारपर्यंत त्यांना शुक्रवारी उच्च न्यायालयात त्यांच्या अर्जाबाबत सुनावणी होणार आहेत. काल तात्काळ त्यांच्या अर्जावरती सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने नकार हा दिलेला होता. मात्र दुसरीकडे आपण बघितलं तर विजय कोकाटे हे देखील यामध्ये सह आरोपी आहेत. विजय कोकाटे Manikrao Kokate म्हणजे जे संपूर्ण आपण प्रकरण जर बघितलं तर ज्या 4 सदनिका बळकावल्याचा आरोप आहे त्या 4 सदनिका बळकावल्यामध्ये Manikrao Kokate हे जेवढे दोषी आहेत तेवढे दोषी त्यांचे बंधू विजय कोकाटे हे देखील आहेत आणि त्यामुळे आता विजय कोकाटे यांचा पोलिसांकडून शोध हे सुरू आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विजय कोकाटे यांच्यामार्फत उच्च न्यायालयामध्ये अजून अटकेपासून दिलासा मिळण्यासाठी कोणताही अर्ज देखील अद्याप दाखल करण्यात आले नाहीत अशी देखील माहिती ही समोर येते. त्यामुळे एकंदरीतच आता विजय कोकाटे आहेत तरी कुठे, विजय कोकाटेंना आज अटक होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Manikrao Kokate हे रुग्णालयात असल्यामुळे आता त्यांच्या अटकेची शक्यता खरं तर कमी वर्तवली जाते. त्यांचं मेडिकल फिटनेस असेल किंवा मेडिकल बुलेटिन हे समोर आल्यानंतर त्यानुसार पुढील कायदेशीर कारवाई पोलिसांकडून केली जाऊ शकते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.